शेतकरी मित्र हो, आज आम्ही हळदीला ड्रिचिंग करायला होतं मास्टर NPK plus B 20-20-20 plus 0-0.2 सोबत विद्युत हे एक सोबत ठेवलेलं आहे. हे एकरी 10 टाक्या करायला त्याच्या 15 लिटरच्या पाण्याच्या आणि हे खत टाकायला होतं अर्धा किलो 15 लिटर पाण्यामध्ये. ही अशा पद्धतीची ड्रिचिंग करायला होतं. हे बघा, तुम्ही पण आता यावेळेस हे खत वापरून ड्रिचिंग करा. त्यानंतर लगेच या ठिकाणी मित्र हो मी हे कोरॅजिनचं घटक असलेलं औषध, त्यानंतर बा हे घे बरं, त्याचं शेवर दाखव. हे शेवर म्हणजे पाण्याला चुटकाव आणि हे बुरशीनाशक याची सहज फवारणी घ्यायला होतं. हे अशी फवारणी करायला होतं. यानं तुमचा कंदमाशी असेल, तुमचं बुरशी असेल, हे सगळं काही हे जाणार. तुम्ही पण काळजी घ्या. हे आता हे माझं स्वतःचं टेक्निक आहे. तुम्ही तुमच्या अनुभवानं काय करायचं ते करू शकता, पण मी माझ्या जे केले ते तुम्हाला शेअर करायलो. तुम्हाला माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.